Kankavli पर्यटन महोत्सवाच्या निमित्ताने कणकवली शहराच्या नावलौकिकेत वाढ करणाऱ्या कनकरत्नांचा विशेष सत्कार मत्स्य उद्योग मंत्री नितेश राणे, जिल्हाधिकारी अनिल पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. तहसीलदार रमेश पवार, ज्येष्ठ पत्रकार रमेश जोगळे, सामाजिक कार्यकर्ते नामदेव जाधव, नेमबाज प्रशिक्षक कृष्णा हुन्नरे आदींचा विशेष सत्कार करण्यात आला.
त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी मुख्य कार्यकारी अधिकारी जीप सिंधुदुर्ग आदरणीय देशमुख साहेब यांचंही या ठिकाणी मनपूर्वक स्वागत आणि सन्मान होत आहे. मित्रांनो, विकासाचा अध्याय निर्माण केला ते खासदार नारायणरावजी राणेसाहेब यांच्या उत्तुंग कार्याचा वारसा पुढे चालवत सन्माननीय कॅबिनेट मंत्री नितेशजी राणेसाहेब आणि सन्माननीय आमदार निलेशजी राणेसाहेब यांच्या प्रेरणेनं समीरजी नलावडे, बंडूजी हरणे आणि सर्व आपण अशा एका व्यक्तिमत्वाचा सन्मान करत आहोत की कणकवली तालुका तहसीलदार म्हणून आणि सध्या देवगड तालुका तहसीलदार म्हणून कार्यक्षम लोकाभिमुख अधिकारी काम करणारे रमेश पवार साहेब यांचा सन्मान आज आपण या ठिकाणी करतो आहोत. तहसीलदार एका सर्वसामान्य कुटुंबात जन्माला येऊन पदवीपर्यंतचं शिक्षण घेऊन कोकण विभागीय मंडळाची परीक्षा उत्तीर्ण होऊन आज ते या ठिकाणी त्यांचा सन्मान. विशेष आवड दैनिक तरुण भारत वृत्तपत्रात ते पत्रकारिता करत आहेत. वार्ताहर, तालुका प्रतिनिधी, वितरण जाहिरात विभाग अशी ती महत्त्वाची जबाबदारी सांभाळत आहे. त्यांच्या पत्रकारितेला लाख लाख सदिच्छा. यानंतर पुढील सन्मान नामदेव विश्राम भागात तलाठी म्हणून प्रामाणिकपणे सेवा, मंडळ अधिकारी म्हणून मालवण चौकी येथे, भूसंपादन मंडळ अधिकारी म्हणून मिठबाव देवगड येथे त्यांनी काम केलेलं आहे. आपल्या या सेवाकालात एक कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून त्यांनी काम केलं. त्याचबरोबर त्यांच्या सामाजिक कार्याला लाख लाख सदिच्छा. त्यानंतर पुढील सन्मान प्रथाली आता ते स्वतः नेमबाज कोच म्हणून मान्यता प्राप्त आहे. अशा भारतीय नेमबाजीच्या या वीराला या ठिकाणी आपण सन्मानित करताना त्यांच्या कार्याचा गौरव होतो आहे. पुढील सन्मान या ठिकाणी आपण करतो आहोत की मगाशी शोभा शोभायात्रा जी संपन्न झाली, सिंधू गर्जना ढोल.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.